बबडू कुठे? बबडू कुठे? बघ काय करतो ह्याच्यात. हे घर आहे का तुझं? घर आहे. उंदरू उंदरू काय करतो? कसं आहेस? तुला स्कूलमध्ये जायचं आहे की नाही? स्कूलमध्ये जातो ना? काय रे, स्कूलमध्ये चाललंय ना पिलू? स्कूलमध्ये जातो ना? चला आंघोळीला चला, बस झालं खेळणं, चला आंघोळीला. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते. आणि माझा अवतार बघून तुम्हाला समजलं असेल आज आंघोळ वगैरे काही झालेली नाही अजून. आता आधी विहानची आंघोळ करते, त्याला स्कूलमध्ये पाठवते आणि नंतरच मी आंघोळ करते. तर पण हा यायला मागत नाहीये, असा खेळ चालू आहे त्याचा इथे. ए ए उंदरा, चल ना, चल आंघोळीला बाबू, चल. हा काय यायला मागत नाही, जबरदस्ती घेऊन जायला लागेल असं मला वाटते आता. बाय. तर विहानला स्कूलमध्ये पाठवल्यानंतर यांना लगेचच मी आंघोळ करून घेतली आणि पूजा करून घेतली. पूजा म्हणजे फक्त नमस्कार करणार आहे, कारण बबडूचे पप्पा आहेत ना सकाळी पूजा करून जातात, त्याच्यामुळे मला करायला म्हणजे नाही लागत. मग फक्त नमस्कार करते आणि बाकीच्या कामांना आहे ना सुरुवात करणार आहे मी आता. तर काय होतं माहिती आहे का, म्हणजे सकाळी मी उठते लवकर, पण प्रॉब्लेम असा आहे की विहानला सवय आहे की मी जोवर त्याच्या साईडला झोपलेली आहे ना तोवरच तो झोपून राहतो. मी जर साईडून त्याला कसं काय कळतं काय माहिती की मी उठलेली आहे. मी उठले की लगेच थोड्या वेळाने तो उठतो. मग तो मी 6 वाजता सकाळी उठते आणि टिफिन वगैरे करते, ते जेमतेम माझं टिफिन होतो आणि हा उठतो, मला परत त्याच्यासोबत जाऊन झोपायला लागतं, म्हणून सगळा गोंधळ होऊन जातो. आणि मला पण डोळ्यावर झोप असते तर मला पण झोप लागते त्याच्यासोबत झोपल्यानंतर. तर मग मी जेव्हा उठते तेव्हा नंतर परत लगेच विहान उठतो, मग त्याची आंघोळ वगैरे करायची असते. मग सगळं उरकी उरकीपर्यंत खूप जास्त टाईम होतो. मग त्याला अगोदर स्कूलला सोडते, मग नंतर मी माझ्या बाकीच्या गोष्टी आवरते. मग रोजचं हे असंच सध्या चालू आहे. तर आता काय करते, पटपटनं चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर बाकीची सगळी जी कामं आहेत ना ती उरकते.
तर सकाळची जेव्हा जेव्हा मी कामं उरकते ना तेव्हा माझी नेहमीची सवय आहे की मला जे गोष्ट आवडते ते करते. म्हणजे की मला गाणी ऐकायला भरपूर आवडतात, म्हणून मग मी ती गाणी लावते आणि गाणी ऐकता ऐकता बाकीची कामं उरकते. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आपल्याला काम काम नाही वाटत, कधी ती कामं उरकतात ना खरंच समजत नाही. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की वापरू शकता. तर आता सगळ्यात आधी कपड्यांची मशीन लावणार आहे, कारण बाकीची कामं उरकेपर्यंत कपडे पण धुवून होतील. कारण कसं आहे माहिती आहे, पाऊस चालू आहे, कपडे लवकर सुकत नाहीत, त्याच्यामुळे लवकरच कपडे वगैरे धुतले ना तर ते सुकतात तरी. म्हणून मग अगोदर कपड्यांची मशीन लावते आणि नंतर बाकीची कामं जी आहेत ते उरकते.
तर तुम्ही इथे बघू शकता किती कामाचा गोंधळ पडलेला आहे. ही रात्रीची भांडी आहे ती मला लावायची आहे, त्याच्यानंतर दुसरी जी भांडी होतील ती मला घासायची आहेत. तर
सगळ्यात आधी भांडी लावून घेते जी ट्रेमध्ये आहेत, म्हणजे ट्रे खाली होईल आणि त्याच्यानंतर जी भांडी आहेत ना घासायची सकाळपासूनची ती मी घासून घेते. मला आहे ना विहान स्कूलमध्ये गेल्यानंतर फक्त 2 ते 2.5 तास मिळतात, त्याच्यामध्ये मला बाकीची सगळी जी कामं असतात घरातली ती उरकायची असतात. कारण कसं आहे, विहानसोबत खेळायला कोण नसतं, त्याच्यामुळे जेव्हा विहान स्कूलमधून येतो ना तेव्हा माझा प्रयत्न असतो की माझा टाईम त्याच्यासोबत मी घालवेन. तर मग तो यायच्या आधी मला सगळी कामं उरकायची असतात. आणि दुसरं कारण हे पण आहे की तो मला काम करून पण देत नाही, प्रत्येक कामामध्ये ढवळाढवळ करत असतो सारखा, म्हणजे डिस्टर्ब करतो. त्याच्यामुळे मग तो नसताना माझी कामं जी आहेत ती व्यवस्थित होतात. म्हणून माझा प्रयत्न असतो की तो यायच्या आधी घरातली जी बेसिक कामं आहेत ती उरकावीत. तर भांड्यांचा पसारा तर आवरलेला आहे, आता जेवणाची तयारी दुपारची, म्हणून मग आता विचार करते एकीकडे डाळ जी आहे ना ती शिजत ठेवते, म्हणजे डाळ एकीकडे शिजत राहील आणि बाकीची दुसरी कामं दुसरीकडे होत राहतील. आम्हा हाऊसवाईफना ना हा टॅलेंट नक्की असतो की टाईम मॅनेज कसं करायचं, म्हणजे एकासोबत आपण किती कामं करू शकतो हे एका लेडीजलाच समजू शकतं. कारण जर एखादं काम आपण करतोय ते काम म्हणजे एकी साईडला होतंय तर आपण दुसरं काम लगेच स्टार्ट करतो, असं बसून राहत नाही. आता बघा, मला डाळ शिजत ठेवता ठेवता लक्षात आलं की अरे आपण भातसुद्धा साईडला ठेवू शकतो, दुसरीकडे भातसुद्धा होईल, म्हणून मी फटाफट भातसुद्धा धुवून म्हणजे तांदूळ धुवून भातसुद्धा शिजत ठेवते. म्हणजे भात झाला की नंतर मग डाळीला फक्त तडका लावायचा असतो, तो काय लगेच होऊन जाईल. मग आता बघा, एकीकडे कपडे धुत आहेत मशीनमध्ये, एकीकडे मी डाळ शिजत ठेवले, एकीकडे भात ठेवते आणि आता नंतर मी दुसरं काम करणार आहे, जे की नेहमी मी कटिंग करते, म्हणजे कांदा टोमॅटो जे काय आपल्या डाळीसाठी किंवा भाजीसाठी लागतं ते, पण मी आज वेगळं करणार आहे. आज माझ्याकडे लसूण साफ करायला भरपूर आहे, कारण आता मला डाळीसाठी लसूण सोलायचाच होता. मग विचार केला की जो काही लसूण आहे तो जास्त सोलून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवूया, म्हणजे जेव्हा आपल्याला हवा असेल लसूण तेव्हा सोलायची गरज लागणार नाही, फटाफट आपण घेऊ शकतो म्हणून.
तर लसूण जेव्हा जास्त सोलायचा असतो ना तेव्हा मी वेगळी ट्रिक नेहमी वापरते, जेव्हा ऊन असतं किंवा म्हणजे पावसाळा नसतो तेव्हा. पण आता पावसाळा आहे त्याच्यामुळे लसूण सुकणार नाही म्हणून मला असंच साधं जे आपण नेहमी सोलतो तसं सोलते. आता एकीकडे काम तर चालूच आहे, दुसरीकडे गाणीसुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे माझं मन रमते आणि माझ्या कामाला मला कंटाळा येत नाही आहे. मी तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा तुम्हाला घराची क्लिनिंग करायची आहे किंवा घराचं कुठलंही काम करायचं आहे जे भरपूर असेल तर तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही ना गाणी ऐकत ते करू शकता, तुम्हाला नक्की त्याचा फरक दिसेल. तुम्हाला त्या कामाचा आहे ना अजिबात कंटाळा येणार नाही. तुम्ही बघू शकता माझा लसूणसुद्धा इथे साफ करून झालेला आहे. आता लगेचच डाळीला तडका देते, म्हणजे कसं आपलं जेवण रेडी असेल तर विहान जेव्हा येईल तेव्हा मला लगेच त्याला भरवता येईल म्हणून शक्यतो मी विहानला आणायच्या आधीच जेवण बनवून ठेवते, कारण येईपर्यंत मला 2 होतात. मग त्याच्यानंतर जर जेवण बनवलं तर मग जेवणार कधी आणि नंतर त्याला दुपारी झोपायचंसुद्धा असतं, म्हणून मग विचार करते की तो जायच्या म्हणजे तो यायच्या आधी मी जेवण पण बनवून ठेवेन. तर आता फटाफट आहे ना डाळसुद्धा बनवून घेते मस्त अशी. आता डाळ मी नेहमी वेगवेगळ्या प्रकारची बनवत असते, कारण शक्यतो आमच्याकडे दुपारी डाळच म्हणजे बनते, कारण की आमच्याकडे रोज रात्री डाळ लागते. मग जर दुपारी डाळ नाही बनवली ना तर मला रात्री डाळ, भात, भाजी, चपाती या चारही गोष्टी बनवायच्या असतात, म्हणून मी शक्यतो दुपारी डाळ बनवून ठेवते, म्हणजे मला रात्री डाळ बनवायला लागत नाही म्हणून. तर आज मी सिंपल अशी हळदीवाली जी डाळ असते, जी आपण फिकी डाळ म्हणतो ती करते, नाहीतर मी कधी कधी तिखट डाळसुद्धा बनवते बटाट वगैरे टाकून, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची डाळ बनवते. तर आज मी सकाळी जी टिफिनला भाजी दिली होती ना तीसुद्धा शिल्लक आहे, म्हणजे कसं डाळ जर फिकी बनवली तर भाजीसोबत पण खाऊ शकतो, म्हणून मग डाळ भात भाजी असा आजचा दुपारचा मेनू आहे आमचा. तर बघा जेवण होई होईपर्यंत आहे ना तिकडून मला मशीनचा सुद्धा आवाज आला, ये गं बाई मी कपडे धुतलेले आहेत, आता लावायचं काम तू कर. म्हणून मग फटाफट कपडे जे अगोदरचे वाळत लावलेले होते ना ते सुकले तर नव्हतेच, कारण आता पाऊस चालू आहे, म्हणून मग विचार केला की आतमध्ये लावते ते कपडे आणि आता जे धुतलेले आहेत ते बाहेर लावते. काल मी चादर वगैरे सगळं धुतलं होतं म्हणून मग ते सुकत लावायला आता आतमध्येच लागणार आहे मला, कारण पूर्णपणे ते वाळलेलं नव्हतं. म्हणून मग अगोदर ते जे कपडे आहेत ना अगोदरचे ते काढते आणि त्याच्यानंतर जे आता धुतलेले कपडे आहेत आज ते मी वाळत लावते. आता तुम्हाला हसायला येत असेल, ही बाहुबलीसारखं एकदमच खांद्यावर सगळे कपडे घेऊन का आले असेल, तर कसं असतं माहिती आहे का, टबमध्ये किंवा बालदीमध्ये टाकले ना कपडे तर मला सारखं खालीवर खालीवर करायला लागतं, कारण तो टब खाली ठेवायला लागतो आणि मग खुर्चीवरून खाली उतर वरती चढ, मग ते खूप टाइमपास वाटतो मला. मग मी काय करते, मशीनमधले जे काही कपडे मोठे मोठे असतील ना ते अगोदर खांद्यावर अशीच घेऊन येते आणि फटाफट फटाफट लावून टाकते वरती चढून एकदाच, आणि नंतर मग काठीच्या साहाय्याने खाली उतरून फटाफट ते सरकवते. मला ते बरं पडतं जरा.
तर मी चाललेली आहे आता विहानला आणायला, माझ्या बबडूला आणायला, कारण आता घरातलं ऑलमोस्ट काम सगळं उरकलेलं आहे. म्हणजे साहेब जरी घरी आले तरी मला त्यांच्यासोबत जरा टाईम घालवता येईल. आता वाजलेले आहेत 1 बरोबर, म्हणजे आता जाई जाईपर्यंत मला 1:15 होईलच, 1:20 वगैरे होतील, म्हणजे स्कूल सुटलेला असेल, म्हणजे मी त्याला पटकन घेऊन घरी येऊ शकते. आता फटाफट जाते आणि त्याला घेऊन येते. का फोडून जेवायचं नाही तुला? आ? आणि तुला कपडे नाही आहेत घालायला? आता आलाय स्कूलमधून, हातपाय धुतलेत, आता वरती शर्ट घालायलाच मागत नाहीये, नको नको बोलतोय. शर्ट घालू?
नको.
का नको? तुझी काय बॉडी काय सलमान खान सारखी आहे का दाखवायला?
फोडून.
फोडून? मग फोडून दिल्यानंतर शर्ट घालशील? हा?
नको.
का नको? सिक्स पॅक्स दाखवायचे तुझे, सिक्स पॅक्स ॲप, बबडूचे सिक्स पॅक ॲप. <laughs> हे पाहिजे का? हे खायचं नसतं, हे शी असतं, शी असतं हे. हवं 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 हवं. हे खा आणि मग जेवायचं आहे का?
नको.
हा, जेवायला नको, हे पाहिजे. हे पण खायचं आणि जेवायचं पण. हा, हे तुला देते आधी. हा, तर सकाळची झालेली आहे संध्याकाळ. सकाळची संध्याकाळ कधी होते ना खरंच समजत पण नाही, कारण की इतकी कामं असतात. म्हणजे सकाळी आहे ना फक्त 2 ते 2.5 तास मिळतात मला, जे की बबडू स्कूलमध्ये असतो तेव्हा मला सगळी जी कामं आहेत ना ती कंप्लीट करायची असतात. आणि ती मी कशी कंप्लीट करते तीच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, म्हणजे दाखवलं. आणि असं नाही की मी असं एकटीच असेल, नाही की माझ्यासारखं दुसरं कोण एवढी मेहनत घेत नसेल. मला माहिती आहे की ज्यांच्या घरात अशी लहान मुलं आहेत त्यांच्या घरातली लेडीज जे असतील ना ते अशीच मेहनत घेत असतील, कारण लहान मुलांना सांभाळणं खरंच खाऊ नाही आहे, आणि घर सांभाळणं, त्यांना सांभाळणं, आणि त्यात जर अजून जर कोण हेल्पला नसेल घरामध्ये दुसरं कोण, तर मग अजूनच कठीण होऊन जातं, जसं की मला होतं, कारण घरामध्ये दुसरं कोणच नसतं की विहानकडे लक्ष देईल. मग त्याच्यामुळे मी प्रयत्न करते की तो जेव्हा स्कूलमध्ये असतो ना तेव्हा मी माझी जी बाकीची कामं आहेत ती उरकून घेईन, म्हणजे त्याच्यानंतर मला त्याच्याकडे लक्ष देता येईल. कारण जसं की तुम्हाला माहिती आहे इथे कोणच नाही, शेजारी पाजारी जास्त मुलं नाही आहेत, मग त्याच्यासोबत खेळायला पण जास्त कोण नसतं. म्हणून मग मी प्रयत्न करते की कामं जी आहेत ती उरकून घेऊया अगोदरच, तो जेव्हा स्कूलमध्ये जातो तेव्हा. पण तेव्हा माझी खूप जास्त धावपळ होते. तर ती जी धावपळ जी असते ना ती तुमच्यासोबत मी आज शेअर केली की मी कशी कशी कामं मॅनेज करते ते. तर ठीक आहे, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच छान छान व्हिडिओ मी घेऊन येत असते ज्या की माझ्या लाईफस्टाईल रिलेटेड असतात. आणि विहानची मस्ती तर तुम्हाला बघायला मिळणारच आहे.
काय जा जा जा. तर ठीक आहे, थांब ना बाबू, मला बाय तर करून दे, आपण बाय करूया, थांब. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.